हर्षल पाटीलचा मृत्यू झाला ते जलजीवन योजनेच्या बाबतीत.
योजने बरोबर.
आज जलजीवन योजना फसली गेली आहे. दोष नेमका कोणाचा आहे मग?
जलजीवनमध्ये काम करताना सर प्रॉब्लेम असा आहे की ते काम मिळवतानाही संघर्ष आहे सर.
बर,
टक्केवारीचं शंभर टक्के त्याच्यामध्ये राजकारण मोठं आहे सर. या ज्या कंपनीला काम भेटलं जातं सर त्या गृहस्थाला काम शासकीय नियमानं कागदोपत्री दाखवलं जातं, ते काम मिळालं जातं, पण त्यांना संबंधित जो जो कोणता अधिकारी असेल त्या सगळ्यांची टक्केवारीचं खूप मोठं अर्थकारण सर.
आत्ता जे तुम्ही म्हटलात की टक्के, आम्हाला टक्क्याचा सामना करावा लागतो, आम्हाला अधिकाऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था करावी लागते, त्यांच्या बाकीच्या आवड्या निवडींची व्यवस्था करावी, मग इथे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन काही करत नाही का?
शंभर टक्के सर. शासनाचा असा पण नियम नाही ना, मग तुम्ही ज्या कंपनीला काम देता त्याच कंपनीनं ते शंभर टक्के काम केलं पाहिजे असा कोणताही नियम नाही.
म्हणजे हर्षल पाटील पस्तीस वर्षाचा अवघा तरुण आहे. स्वतः अजित पवार असं म्हणालेले की तो कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, त्यांनी कदाचित हे सब कॉन्ट्रॅक्टिंग घेतलं असेल.
पण वस्तुस्थिती अशी आहे सर की सब कॉन्ट्रॅक्टदार कामं घेतल्याशिवाय शासनाची कुठलीही कामं पूर्ण होऊ शकत नाही. तर नायक पिक्चरमध्ये ते खरं की खोटं माहीत ना, पण अनिल कपूर साहेबांनी का एक बाबांनो चोवीस तासामध्ये सर सगळा रिझल्ट दिला, तसं मुख्यमंत्री साहेबांना जर एखादा असं सर त्यांनी एक डेस्क तयार करावा, तिथं तुकाराम मुंडे साहेबासारखा एक प्रशासकीय दिग्गज नावाचा माणूस सर की त्यांनी तिथं असा बसवावा की त्यांना साहेबांनी एक आव्हान करावं महाराष्ट्र सरकारमधल्या लोकांना की सरकारी कामं करताना तुम्हाला काही अडचणी येते, मला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये कळवावं.
चोवीस तास
फक्त एकच विनंती राहील की सर हर्षलची जबाबदारी सरकारनं कुटुंबाची जबाबदारी घ्यावा, ही माझ्यासारख्या अनेक नवयुवकांची मागणी आहे. आणि निश्चित रूपानं सर तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून ही मुख्यमंत्री साहेबाकडे सर आमची मागणी तुम्ही पोहोचवा. निश्चित रूपानं साहेबांना ज्या दिवशी वास्तव कळेल की आमदार लोक पण टक्केवारी घेतात, ग्रामपंचायतचा सरपंच पण टक्केवारी, मग तो विरोधी पक्ष असू द्या किंवा सत्ताधारी पक्ष असू द्या, आणि साहेबांनी त्यातून जर आढावा घेऊन जर सर साहेबांनी ठरवलं तर शंभर टक्के सर मी तुम्हाला आवर्जून नमूद करू इच्छितो की ह्या सिस्टीम मधला जो टक्केवारी नावाचा प्रकार आहे तो शंभर टक्के सीएम साहेब आपले दूर करू शकतात.
दूर करू शकतो.